इथे मी 8 ते 9 बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, धुवून स्वच्छ करून. 2 कांदे घेतलेले आहेत चिरून, 2 टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 8-10 लसूण पाकळ्या, 1-1.5 इंच आल्याचे तुकडे आणि 8-10 काजू बिया घेतलेल्या आहेत. हे आहेत पावडर मसाले. 2 टेबलस्पून लाल मिरची पावडर, 1 चमचा जिरा पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर गरजेचे आहे या रेसिपीमध्ये. हे आहेत खडे मसाले. दालचिनीचे 2 तुकडे, 1 तेजपत्ता, 8-10 काळी मिरी आणि 2 हिरव्या वेलच्या फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला. चवीपुरतं मीठ, 1 वाटी तेल आणि फोडणीसाठी हिंग. बटाटे मी आता इथे साल काढून घेणार आहे. बटाट्यांची साल पूर्णपणे काढून घेऊयात आपण. इथे माझे बटाटे साल काढून तयार आहेत. आता मी याला धुतलेले नाही आहेत, कारण आपल्याला याच्यामध्ये काटा चमच्याने किंवा चाकूनी चिरा करायच्या आहेत, थोडी होल मारायचे आहेत. तुम्हाला जसं सोपं पडेल तसं तुम्ही करू शकता. मला इथे चाकूनी बरं पडते, चाकूनी ते मी टोचा मारून घेत आहे. धुतल्यामुळे काय होतं, याच्यामध्ये पाणी गेलं तर तेलामध्ये ते पाणी अंगावरती उडू शकतं आपल्या. इथे माझे आता बटाटे सगळे मी टोचा मारून तयार केलेले आहेत. आता आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊयात. गॅसची फ्लेम मी इथे हाय ठेवणार आहे तेल गरम होईपर्यंत. मी तर ते 1 वाटी तेल घेतलेलं आहे. बटाटे भाजण्यासाठी थोडंसं जास्त तेल लागतं, नंतर आपण या कढईतलं तेल कमी करू शकतो. हाय फ्लेमवरतीच मी बटाटे तेलामध्ये सोडलेले आहेत. हाय टू मीडियम फ्लेमवरती मी हे बटाटे आता फ्राय करून घेणार आहे. बटाटे थोडेसे छोटे असतात, पण मला ते भेटले नाही, मग मी मीडियम साईजचे घेतलेले आहेत बटाटे. बटाट्याला आपला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तेलामध्ये आपल्याला फ्राय करायचा आहे. फ्लेम थोडीशी स्लो करा, मीडियम ठेवलात तरी चालेल. हे बघा, आपले बटाटे एका बाजूने छान गोल्डन ब्राऊन रंगावरती भाजत आहेत. बटाटे भाजण्यासाठी 2 ते 3 मिनिट लागतात. 3-4 मिनिटांमध्ये बटाटे आपले रेडी होतात. हे बघा, आता माझा छोटे छोटे बटाटे आहेत ते भाजलेले आहेत. थोडंसं मी चेक करते बटाट्यामध्ये इथे झाऱ्या जाते का बघते आतमध्ये. थोडेसे कच्चे आहेत, थोडं अजून 2 मिनटं मी याला भाजून घेते. बटाटे इथे सगळे भाजून तयार आहेत. आता आपण एका पॅनमध्ये तेल घेऊन 1 चमचा तेल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी ते कांदा आणि लसूण, अद्रक, काजू थोडे भाजून घेणार आहे लालसर रंगावरती.
कांदा थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये आपण आता टोमॅटोसुद्धा घालून भाजून घेणार आहे. टोमॅटो घालूयात आता ह्याच्यात. गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे. आपला कांदा टोमॅटो आता भाजलेला आहे छान. याला थंड होऊ देऊयात. थंड झाला की एका मिक्सरच्या जारमध्ये मी ते काढून घेणार आहे आणि त्याची प्युरी तयार करणार आहे. कढईतलं तेल मी थोडंसं काढून घेतलं इथे. आता फोडणी टाकूया. तर मी तेजपत्ता, दालचिनी, वेलची टाकलेली आहे. 1 मिनिट मी याला थोडं भाजून घेते. याचा स्वाद छान उतरतो तेलामध्ये. त्याच्यामध्ये तयार केलेली प्युरी मिक्स करते आणि तेलामध्ये ती परतवून घ्यायची आहे आपल्याला. ही प्युरी आपल्याला 2 ते 3 मिनिटं अशीच परतवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम तुम्ही इथे स्लो करू शकता, नाहीतर प्युरी लगेच आपली कढईला लागायला चालू होते. आता याच्यामध्ये मी पावडर केलेले मसाले सगळे ॲड करते. अजून 2 ते 3 मिनिटं मी याला भाजून घेते. गॅस स्लो करून मी आता ह्याच्यावरती झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं याला वाफवून घेणार आहे. 5 मिनिटं आपली झालेली आहेत. आपला मसाला छान असा तेलात तेल सुटून भाजलेला आहे. तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे प्युरीला आपल्या. थोडंसं कढईला लागू शकतं. थोडंसं व्यवस्थित काढून घेते मी ह्याला. आता ह्याच्यामध्ये आपण 2 चिरलेले बारीक हिरव्या मिरच्या ॲड करूयात. अजून 1-2 मिनिटं भाजून घेऊन त्याच्यामध्ये आता आपण पाणी ॲड करणार आहोत. थोडंसं मी मिक्सरच्या भांड्यामधून पाणी काढून घेतलेलं आहे. प्युरी बनवलेलं भांडं होतं ते. तुम्हाला जशी तुम्हाला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे त्याप्रमाणे पाणी तुम्ही घालू शकता. इथे मी थोडासा हिंग घातलेला आहे. हिंग मी फोडणीमध्ये घालायला विसरले होते, वरून घातलेला आहे. तुम्ही असाही वरून घालू शकता किंवा थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करूनसुद्धा घालू शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे मी आता याच्यामध्ये. छान याला आता उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आता मी बटाटे सोडून घेत आहे सगळे. ते बटाटे आपण सोडले. गॅसची फ्लेम मी स्लो करणार आहे इथे आणि याला मी झाकण ठेवून 15 मिनिटं, कमीत कमी 15 ते 20 मिनिटं वाफवून घेणार आहे. माझे बटाटे आता छान इथे शिजलेले आहेत. ग्रेव्हीचा पण घट्टपणा छान इथे आलेला आहे. बघा तुम्ही बघू शकता बटाटा छान शिजलेला आहे. ग्रेव्ही आपली तयार आहे. त्याच्यामध्ये मी घालते वरून कोथिंबीर. दम आलू आपला रेडी आहे. वरून थोडंसं तूप मी आता इथे सोडून घेणार आहे. तुपाने काय होतं, छान स्वाद येतो आणि भाजीचं स्ट्रक्चरसुद्धा खूप छान दिसतं, स्मूथी असं.
ढाबा स्टाईल दम आलू आपला इथे रेडी झालेला आहे. एवढा यम्मी दम आलू आपण घरी केला तर ढाब्यावरती जेवायला द्यायची गरज असते येत नाही.
अशा पद्धतीने तयार झालेले आहे झणझणीत चमचमीत अशी ढाबा स्टाईल दम आलू रेसिपी. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. बेल आयकॉनवरती प्रेस करायला अजिबात विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटू. बाय.